आज आपण ट्रेडिशनल साऊथ इंडियन पद्धतीचं सांबार घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आता त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तूर डाळ शिजत घालायची. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आणि इथे असे अर्धा तास तूर डाळ भिजत घातलेली होती. आता तूर डाळ भिजत घालणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण भिजत घातले तर ॲसिडिटीचा त्रास होत नाही. आता ही भिजवलेली डाळ पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायची आणि याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी या मातीच्या भांड्यामध्ये डाळ शिजवते, तुम्ही कुकरलाही शिजवून घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, गरज वाटत असेल तर थोडंसं तेल घालू शकता. झाकण ठेवायचे आणि डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. आता असं जर भांड्यामध्ये तुम्ही डाळ शिजवत असाल तर वरती जो आलेला फेस आहे तो काढून टाकायचा आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला डाळ शिजायला ठेवायची. आता डाळ आपली अर्धवट शिजली गेली की त्यामध्ये आपल्याला ज्या भाज्या तुम्हाला सांबारमध्ये घालायच्या आहेत त्या भाज्या घालायच्या. आता जर तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर सुरुवातीला दोन शिट्या कुकरच्या करून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये भाज्या घालायच्या. तर इथे मी दुधी घातलेला आहे बारीक तुकडे करून, शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. बस मी एवढ्या दोनच भाज्या आत्ता घातलेल्या आहेत आणि याला पुन्हा मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आता डाळ व्यवस्थित शिजते तोपर्यंत आपल्याला काही तयारी करून घ्यायची. चिंचेचा कोळ लागणार आहे, यासोबतच बाकीचे जे मसाले आपल्याला फोडणी करता आणि त्यामध्ये घालण्याकरता लागणार आहेत ते घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो चिरून घ्यायचे. आता आपली जी डाळ आहे शिजायला ठेवलेली, डाळ चांगली शिजली गेलेली आहे. आता आपण ज्या शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये घातलेल्या होत्या, डाळ घोटण्यापूर्वी त्या काढून घ्यायच्यात आणि मग आपल्याला ही जी शिजवलेली डाळ आहे ती घोटून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करणार आहोत, त्यासाठी एक भांडं मी गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घातलेले आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, मग त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, चणा डाळ, उडीद डाळ, थोडं जिरं घालायचे आणि याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा हिंग घालूयात, यासोबतच यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. यासोबतच यामध्ये थोडे मेथीदाणे देखील टाकायचे आहेत आपल्याला. आता हे थोडंसं परतून झालं की यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा खूप ब्राऊनही नाही करायचा. आता इथे मी फोडणीमध्ये कांदा घालते. बरेच जण डाळ शिजताना देखील कांदा वापरतात. डाळ शिजताना तुम्ही त्यामध्ये कांदा, टोमॅटो, ज्या ज्या भाज्या तुम्हाला सांबारमध्ये घालायच्या आहेत तर सगळ्या भाज्या डाळ शिजताना देखील घालू शकता किंवा या पद्धतीने फोडणीमध्येही घालू शकता. आता इथे कांदा घालून मी याला परतून घेतलंय. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये थोडं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आता बरेच जण सांबारमध्ये आलं लसूण पेस्ट वापरत नाही, तर तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो घालून मी याला चांगलं परतून घेणार आहे.
टोमॅटो परतून झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालते मी यामध्ये. याला ढवळून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर इथे मी लाल मिरची पावडर, धनेपूड, दोन मोठे चमचे सांबार मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला सांबार तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. याला ढवळून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि यासोबतच गूळ घालायचा आहे. ज्या आपण शेंगा बाजूला काढून ठेवलेल्या होत्या त्याही घातलेल्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं. शेंगा जर वरण घोटताना, डाळ घोटताना तशाच ठेवल्या तर खूप त्या बारीक होतात आणि मग खाताना त्या व्यवस्थित लागत नाही सांबर. याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. एक छान उकळी आली, पाच मिनटं पुन्हा त्याला आपल्याला कमी फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असं आपलं सांबार खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.